शेतकऱ्यांना पंजाबच्या धर्तीवर हेक्टरी पन्नास हजारांची मदत जाहीर करा. सरसकट पंचनामे करून मराठवाड्यात ओला दुष्काळ जाहीर करा. प्रहारचे संस्थापक माजी आमदार बच्चू कडू यांची मागणी. सरसकट पंचनामे करून मराठवाड्यात शासनाने ओला दुष्काळ जाहीर करावा. मराठवाड्यात अतिवृष्टी आणि पुराच्या पाण्यात लाखो हेक्टरवरील पिके वाहून गेली. अनेकांच्या जमिनी खरडून गेल्या. शेतकऱ्यांचे आर्थिक गणित पूर्णपणे कोलमडले आहे. दिवाळी तोंडावर असताना हातातील घास निसर्गाने हिरावून घेतला. त्यामुळे राज्य शासनाने तातडीने ओला दुष्काळ जाहीर करावा. सरसकट पंचनामे करावे. शेतकऱ्यांना पंजाबच्या धर्तीवर हेक्टरी पन्नास हजारांची मदत करावी अशी मागणी प्रहारचे संस्थापक अध्यक्ष माजी आमदार बच्चू कडू यांनी केली. लातूर शहरातील औसा रोडवर असलेल्या छत्रपती चौकात प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले.
बोल भारत माता की वंदे. ओला दुष्काळ जाहीर. या महाराष्ट्रामध्ये ओला दुष्काळ जाहीर. शेतकऱ्याची शेतकऱ्याची कर्जमाफी, शेतकऱ्याची कर्जमाफी, हेक्टरी पन्नास हजार मदत, हेक्टरी पन्नास हजार मदत. अपने भिडू, अपने भिडू.
कोण आला रे कोण आला? कोण आला रे कोण आला? प्रहार जनशक्ती पक्षाचा, प्रहार जनशक्ती पक्षाचा. अपना भिडू, अपना भिडू.
यावेळी बच्चू कडू म्हणाले, शेतीमालाला जोपर्यंत चांगला भाव मिळणार नाही तोपर्यंत शेतकऱ्यांना चांगले दिवस येणार नाहीत. केंद्र शासनाने धोरण बदलले पाहिजे. शेतकऱ्यांच्या मालाला चांगला भाव मिळाल्यावर कोणीही तुम्हाला मदत मागणार नाही. निसर्ग कोपला आहे, शेतकऱ्यांचे कंबरडे मोडले आहे. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांच्या मदतीसाठी प्रहार जनशक्तीने आंदोलन केलं आहे. या आंदोलनात सरकारने तातडीची मदत करावी असं वक्तव्य बच्चू कडू यांनी केलं. अशा संकटाच्या वेळी राज्य शासनाने कोणतेही निकष न लावता तातडीने मदत द्यावी. शेतकऱ्यांचे सरसकट कर्ज माफ करावे. शक्तिपीठ महामार्गाचे काम तत्काळ थांबवावे. गेले सात ते आठ महिन्यापासून रखडलेले निराधारांचे मानधन तत्काळ द्यावे अशी मागणीही त्यांनी केली.
बिना कपडा विना राहावं लागत आहे. सरकार ज्या पद्धतीनं समोर यायला पाहिजे होतं त्या पद्धतीनं सरकार समोर येत नाही आहे. आणि म्हणून बच्चू भाऊ सतत मागच्या एक महिन्यापासून संपूर्ण महाराष्ट्र शेतकरी आणि शेतमजुराच्या न्याय हक्काची लढाई घेऊन बच्चू भाऊ लढत आहे. आज लातूरमध्ये येत असताना जेव्हा रस्त्यानं आम्ही संपूर्ण शेती बघत आलो त्यावेळी अतिशय वाईट व्यवस्था या शेतीची झाली आहे. संपूर्ण शेती खरडून गेली, पाण्याखाली गेली. जिथं खोलगट भाग असेल तिथं तलावाचं स्वरूप त्या शेत जमिनीला आलं आहे. आणि असं असताना शेत शेतीसाठी फक्त एक एकरासाठी साडेतीन हजार रुपये आणि एक हेक्टरसाठी साडेआठ हजार रुपये अशी घोषणा या राज्य सरकारनं मित्र केली आहे. आणि ही साडेआठ हजारात आज काय होणार आहे? कारण त्याचं घर वाहून गेलं, भांडे वाहून गेले, खाण्यापिण्याचं संपूर्ण सामान वाहून गेलं, दिवाळीच्या समोर तोंडावर येणारं सोयाबीन वाहून गेलं, कपाशीचे बोंड पूर्ण आता बोंड काय झाडही राहिले नाही, जिथं ऊस होता तो ऊस पूर्ण झोपून गेला. आणि अशा परिस्थितीत हे राज्य सरकार आपल्यासोबत खेळण्यासारखं करत आहे. आणि साडेतीन हजारात होते तरी काय, हे एकदा फडणवीस साहेबांनी सांगावं. मित्र हो, ज्या पद्धतीनं पंजाबच्या पंजाबच्या राज्य सरकारनं हेक्टरी पन्नास हजार रुपये अनुदान आपल्या शेतकऱ्याला घोषणा जाहीर केली, त्याच पद्धतीनं महाराष्ट्रात सुद्धा पन्नास हजार रुपये राज्य सरकारनं जाहीर करावा अशी आमची एक मागणी आहे. फडणवीस साहेबांनी निवडणुकीच्या वेळेस जाहीर केलं होतं की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा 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 करू, परंतु आता आठ दहा महिने उलटले. नंतर ज्या वेळेस आम्ही विचारलं त्यावेळेस त्यांनी म्हटलं होतं.
छत्रपती चौकात माजी आमदार बच्चू कडू यांच्या उपस्थितीत रास्ता रोको आंदोलन झाले. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी द्या. सत्तेत येण्यापूर्वी कर्जमाफीचे आश्वासन देण्यात आले होते. अतिवृष्टीमुळे शेतकरी संकटात सापडला आहे. त्यामुळे सरकारने तत्काळ कर्जमाफी द्यावी. पंजाबमधील शेतकरीही अतिवृष्टीत होरपळला आहे. तेथील राज्य शासनाने हेक्टरी पन्नास हजारांची मदत केली. मग महाराष्ट्र सरकारला ही गोष्ट का जमत नाही? एकीकडे शक्तिपीठ महामार्गासाठी कर्ज काढता, मग शेतकरी उपाशी असताना त्यांच्यासाठी तुमच्याकडे तिजोरीत पैसा नाही का, असा सवालही बच्चू कडू यांनी केला.
आंदोलनात जिल्हाध्यक्ष राजाभाऊ चौगुले, बल्लूभाऊ जवंजाळ, मंगेश ठाकरे, अमित ठाकरे, नितीन देशमुख, उद्धव जाधव, राजाबाई पुजारी, वैशाली डांगे, योगेश डांगे, विनोद तेलंगे, रविकिरण बेलकुंदे, गौस लष्करे, नागनाथ चव्हाण, विनोद चव्हाण आदींची उपस्थिती होती. मराठी टाइम्ससाठी लातूर जिल्हा प्रतिनिधी सतीश चंदे.